मला जीवन ही नकोसं झालेलं होतं, पण त्याच्यामुळं मला इथं आल्यापासून मी अगदी सुखी आहे आणि मी बरीचशीच.
नमस्कार, मी डॉक्टर ऋषिकेश हनुमंत निर्मळ, विश्वनिर्मळ आयुर्वेद हॉस्पिटल, जेऊर. मी एका सर्दी, दमा, दाप, कफ ह्या आजारातून पूर्णतः मुक्त झालेल्या रुग्णाची रुग्णानुभव घेत आहे. बाबा, नाव सांगा.
माझं नाव रामचंद्र दत्तात्रय कचरे, राहणार जांभूड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी वीस वर्षापूर्वी हे धापाचा त्रास अति अतिशय वाढल्यामुळं भरपूर दवाखाने केले, पण दवाखान्यात मला कुठेही उपचार निघा झाला नाही. नातेवाईकाकडून मला समजले की जेऊरला विश्वनिर्मळ डॉक्टर आहेत, त्या निमित्तानं मी इकडं आलो. माझं ते पाच ते सहा महिने मी औषध घेतलं, तर तेव्हापासून मी आज काही खातो, कुठलं लिंबू आंबट काय कसलं काही कळत नाही, तरीसुद्धा मला आज काय आत्तापर्यंत मला कधीही काय झालेलं नाही. माझा पूर्ण दवाखाना थांबला आहे इथं आल्यापासून. औषध खाऊन झालं वीस वर्ष, वीस वर्षापासून मला आत्तापर्यंत कुठलाही त्रास नाही. आता चालताना दम लागणं, काम करताना दम लागणं असलं काही सुद्धा नाही. मग इतर पुन्हा बरीचशीच पेशंट मी इथं आणून बरी करून नेलेत. ही मला स्वतःचा अनुभव आहे. मला जीवन ही नकोसं झालेलं होतं, पण त्याच्यामुळं मला इथं आल्यापासून मी अगदी सुखी आहे आणि मी बरीचशीच पेशंट आतापर्यंत इथून बी बऱ्याचशाच आजारावर मी इथून औषधं घेऊन गेलेलो आहे. मी स्वतःचा अनुभव सांगतो मी.
खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.